मग एखादी पिकअप पाहा नाही तर इथपर्यंत यायला.
नाही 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 वाटत पुरा गाड्या लायला हवा.
अरे पण इथे काय येणार नाही म्हणे, खाली लागून जाईल म्हणे.
टेकून जाती गाडी.
बोलर आहे का? बस मग तिथपर्यंत बोलराला घेऊन जाऊ. चला.
आबा ये पुरण.
बस इतना ही हो गया रे.
हा आंदोलन थोडा.
हो जाएगा.
ओ दादा ढिल्ली का रो डल. ओ एक जण बोलू डल.
ए बाकीचे मागे व्हा रे थोडे.
पीछे होगा.
नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
मालेगाव तालुक्यातील सावकारवाडी गावात एक दुर्दैवी घटना घडली आहे. दुपारी तीनच्या सुमारास जिभाऊ चिंधा साळुंखे वय छप्पन्न हे पाण्याची मोटार चालू करण्यासाठी गेले असता विहिरीतून पाईप काढताना त्यांचा पाय घसरून ते खोल विहिरीच्या पाण्यात पडले. यामुळे त्यांचा मृत्यू झाला असल्याची शंका त्यांचे नातेवाईक महेंद्र साळुंखे यांनी व्यक्त केली आहे. संध्याकाळी पाच वाजल्यानंतर लाईट गेल्यावरही जिभाऊ साळुंखे घरी परत न आल्याने त्यांचा मुलगा मनोहर साळुंखे यांनी त्यांचा शोध सुरू केला. संध्याकाळी सहा वाजताच्या सुमारास त्यांना विहिरीच्या ठिकाणी पाईप निघालेला दिसला आणि त्यांचा पाय घसरून ते विहिरीत पडले असावेत असा संशय आला. त्यानंतर मनोहर साळुंखे यांनी तातडीने इतर नातेवाईकांना कळवले. विहीर खूप खोल असल्याने आणि त्यात पाणी जास्त असल्याने त्यांना बाहेर काढण्यासाठी मालेगावातील किल्ला तैराक ग्रुपशी संपर्क साधण्यात आला. या ग्रुपच्या सदस्यांनी विहिरीत उतरून शोध घेतला असता जिभाऊ चिंधा साळुंखे हे खोल पाण्यात आढळून आले. अथक प्रयत्नांनंतर त्यांना विहिरीतून बाहेर काढण्यात आले आणि पुढील कार्यवाहीसाठी मालेगाव सामान्य रुग्णालयात आणण्यात आले आहे.
असं काय अरे पलटा लो ना यार. हाँ पलटा लो. हाँ पलटा लो. हाँ हाँ बराबर. अभी डालो. असर भाई थोड़ा नीचे करो उसको. हाँ हाँ ऐसा थोड़ा. हाँ
मी महेंद्र बाबाजी साळुंखे, सावकारवाडी. आमच्या आज सावकारवाडी गावामध्ये संध्याकाळी तीन वाजता माझे चुलते जिभाऊ चिंता साळुंखे हे पाण्याचे मोटर चालू करायला गेले असता त्यांचा पाईप काढताना पाय पाय घसरल्याने त्यांचा विहिरीमध्ये जाऊन मृत्यू झाला. संध्याकाळी पाचच्या नंतर लाईट गेल्यानंतर आमच्या लक्षात असं आलं की ते तात्या अजून घरी येत नाही, म्हणून त्यांचा चिरंजीव मनोहर साळुंखे हा जेव्हा सहा सहा साडेपाच सहाच्या दरम्यान गेला बघायला, तर त्यावेळेस त्याला दिसून आलं की त्या ठिकाणी पाईप निघाल्यानंतर त्यांचा पाय घसरून ते मध्ये पडले गेले आहेत असं. मग त्यांनी सगळ्यांना आम्हाला आमचे जे दोस्त मंडळी आमच्या भाऊबंदकीला कळवल्यानंतर आम्ही तिथं गेलो. मग तिथं ग-, क-, गेल्यानंतर लक्षात आलं, पण मग पाणी आणि विहीर खोल असल्यामुळे ते किल्ला तैरा ग्रुपला मी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना मी मालेगावहून घेऊन गेल्यानंतर मग आपण त्या त्यांना वर काढून आत्ता आपण इथे पी एम रूमला त्यांना घेऊन आलेलो आहे पी एम करण्यासाठी.
त्यांचं नाव काय?
जिभाऊ चंदा साळुंके, वय छप्पन आहे त्यांचं,
राहणार?
सावकारवाडी.